जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
हरिनाम वेली पावली विस्तार फळी पुष्पी भार ओलावली. तेथे माझ्या मना होई पक्षीराज साधावया काज तृप्तीचे या. मुळीची या बीजे दाखविली गोडी, मुळीची या बीजे दाखविली गोडी, लवकरची जोडी झाली याची. तेथे माझ्या मना होई पक्षीराज साधावया काज तृप्तीचे या. तुका म्हणे क्षण क्षणा जातो काळ, तुका म्हणे क्षण क्षणा जातो काळ, गोडी ते रसाळ अंतरेल. तेथे माझ्या मना होई पक्षीराज साधावया काज तृप्तीचे या. ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरिञ्चिनुतं शरण्यं मृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपोतं वंदे महापुरुषते चरणारविंदं. पांडुरंगा करो प्रथम पांडुरंगा करो प्रथम नमन. दुसरे चरणा संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका. काय माझी वाणी मानेल संतांसी, रंजवो चित्तासी आपुलिया. या मनासी लागो हरिनामाचा छंद, आवडी गोविंद गावयासी. ज्ञानेशं ज्ञानमूर्तींच साक्षात प्रेमस्वरूपिणीं नामदेवं दयामूर्तिं नाथं वंदे पुनः पुनः. वैराग्यस्य परामूर्तिं देहो क्षेत्रनिवासिनीं तुकाराम महाराज भक्तराज चतुष्टयं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुं तं. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेच वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनि आता मस्तक माझा पाया, मस्तक माझा पायावरी, राहो निरंतर संतांच्या राहो निरंतरी संतांच्या.
राहो निरंतरी संतांच्या, राहो निरंतरी संतांच्या, राहो निरंतरी. मस्तक माझ्या पायावरी राहुनी निरंतर संतांच्या, राहुनी निरंतर संतांच्या, राहुनी निरंतर संतांच्या. मस्तक माझ्या पायावरी राहो निरंतर संतांच्या, राहो निरंतर संतांच्या, राहो निरंतर संतांच्या. संतांच्या.
हरिनाम वेली पावली विस्तार, फळी पुष्पी भार ओलावली, तेथे माझ्या मना होई पक्षीराज, साधावया काज तृप्तीचे या. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी भगवत चिंतन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग, महाराष्ट्राचं आध्यात्मिक वैभव श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या पंचम गाथा समजल्या जाणाऱ्या, पंचम वेद समजल्या जाणाऱ्या गाथेतील तुम्हा आम्हाला अतिशय महत्त्वाचा उपदेश करणारा अभंग आजच्या या राष्ट्रीय कीर्तन महोत्सवामध्ये मी आपल्यासमोर चिंतनाकरता उपस्थित केलेला आहे. सुरू असलेला आपला हा उत्सव गेली वीस वर्षापासून चालू आहे. या वर्षीचं हे एकविसावं वर्ष आहे आणि एकविसाव्या वर्षातील आजची सहाव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा हरिभक्तीपरायण नरेश महाराज पाटील यांच्या माध्यमातून मला तुमच्या सगळ्यांच्या दर्शनाचं सद्भाग्य प्राप्त झालेले. सर्वप्रथम तुम्हा सर्व भाविक श्रोत्यांना मनोभावे मी वंदन करतो. या ठिकाणी हा जो उत्सव सुरू आहे हा उत्सव माननीय आमदार किसनरावजी कथोरे यांच्या नियोजनातून, मार्गदर्शनातून आणि तुमच्या सर्व मंडळींच्या उपस्थितीमधून गेली वीस एकवीस वर्ष आपण या सोहळ्याचा आनंद लुटत आहात. आपल्या भारताचं वैशिष्ट्य हे आहे की कुठल्याही क्षेत्रातला मनुष्य असला तरी तो अध्यात्माला सोडून राहू शकत नाही. का राहू शकत नाही? कारण अध्यात्म ही कोणा एकाची मालकी नाही. अध्यात्म ही कोणा एकाची मालकी नाही. अध्यात्म हे तुमचं आमचं सगळ्याचं स्वरूप आहे. त्याच्यामुळं कोणत्याही जातीतला असू द्या, कोणत्याही वर्णातला असू द्या, कोणत्याही क्षेत्रातला असू द्या, कोणत्याही वयाचा असू द्या, स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळाही अधिकार, बाळे नारी नर आदी करून वेश्याही, कुणीही असलं तरी प्रत्येकाला तत्वज्ञानाचा, अध्यात्माचा, भक्तीचा अधिकार आहे. आणि क्वचितच राजकारणातल्या क्षेत्रातली मंडळी आपल्याला असे उत्सव संपन्न करताना दिसतात. त्याच्यामध्ये हा उत्सव संपन्न करणारे आपले माननीय आमदार साहेब आहेत. एरवी आम्ही कार्यक्रम करतो तो सगळ्या गावकऱ्यांचं नियोजन असतं, एखाद्या वारकऱ्याचं नियोजन असतं, पण माझ्या जीवनातलं पहिलं हे नियोजन आहे की आमदारांच्या कीर्तन सप्ताहामध्ये माझं कीर्तन आहे, नियोजन आमदार साहेबांचं. मी तसा कोणत्याच पक्षाचा माणूस नाही. मी एकाही माणसाला अजून मतदान आयुष्यात केलेलं नाही. का केलं नाही? कारण आपलं तत्वज्ञान सांगतंय सगळं देवाचं स्वरूप आहे, तर मग मतदान करून भेद कसं काय निर्माण करायचा, ही माझी भावना आहे. अर्थात ती लोकशाहीच्या विरुद्ध आहे, चुकीची आहे, मला पटत आहे, पण माझं मन <laughs> म्हणून मी अजूनपर्यंत तरी कोणाला कधी मतदान केलेलं नाही. कधीच मला माहित नाही ते काळं का पांढरं असते, शाई कसली ती ऐका. पण असं असलं तरी सुद्धा मला वाटतंय त्या वृत्तीत मी जगत असल्यामुळंच आज मला हे वैभव तुमच्या समोर उभं राहण्याचं भाग्य प्राप्त झालेलं आहे.